मग काय चाललंय?
काय नाही बाबा, तुझं काय चाललंय?
काय नाही, आलतो तुझ्याकड, म्हणलं यावा गप्पा आणून.
काय कांद काढून टाकलेत, पण बाजार फार बॉम्बाला लागा.
हाणाला का परवा टूळ झालंय ना.
हे बघ, त्यामुळे शेतीचं काय खरं नाही राहिलेलं. मी आता ठरवलंय सरळ साईड धंदा चालू करायचा काहीतरी.
काय रे?
हे बघ, हे शेळ्या आणल्यात. कस काय शेळ्या?
लय भारी आहेत. कुठून आणल्यात?
कास ठेवून आणल्यात.
हा, केवढे लावू?
हे बघ, ही 5,000 आणि ही 4,000 ला आणली बारकी.
तुलाच बरे भेटतात रे अशा कमी किमतीत.
अरे त्यासाठी बाजार हिंडायला लागतोय, माहिती लागते त्यातली. हे आपण म्हणजे लहानपणापासून हुशार ना.
तेवढं आहे.
कस काय आहेत मग शेळ्या?
लय भारी इथं.
हा, हिचं नाव आहे करीना आणि हिचं नाव आहे करिश्मा. करीना आणि करिश्मा.
नाव कोण ठेवल्यात?
हा, मग 5,000ला आणली जागेवर शिळी ही नि 4,000, 9,000 घालवले, पण नादच केला आता.
भारी इथं हा?
6 महिन्याला येतो त्यात. 6 महिन्याला हिला 2 बोकडं, तिला 2 बोकडं. एक बोकड 5,000, ह्याचे झाले 10,000, तिचे झाले 10,000, 20,000. 6 महिन्यात 20, एक वर्षात 40,000. दोन शेळ्यांचं कुठं नाही गेलं.
ते नुसतं यायलाच लावतो का त्यांना?
आणि मग कस काय मग तुला कोणती आवडली?
लय भारी. करीना भारी आहे पण.
कोणती करीना? एक नंबर आहे की नाही शिळी?
लय भारी दिसायला, लय दिखणी हा.
<laughs> आणि मग अरे नशीब लागतं, नशीब असली शिळी मिळायला.
तो लय भारी नशीब दे की मला ती करीना.
नाही नाही, करीना तुला कशी देईन मी?
मग
करीना आता मी आणली माझ्यासाठी, तुला कशाला देऊ मी?
अरे इतकी भारी दिसते, दिला का?
नाही नाही नाही, तसलं नाही. खाय प्यायचा लाड, शिळीचा लाड नाही. <laughs>
शेळी खायला नाही न्यायची.
आपण द्यायलाच नाही ना आणली मी.
पण दे ना, तुला डबल किंमत देतो, चल.
काय देऊ?
करीना.
काय रस्त्यावर पडली का माझी करीना?
मग
नाही नाही नाही, अजिबात नाही. अरे लका, ते 40,000ला तर बोकडं जाणार आहे तिची नुसती.
वर्षांनी जाणार आहे तर ती येते का नाही ह्याची तुला माहित गॅरंटी नाही.
हे बघ, तुला सांगतोय बरं का, करीना विरीना तसलं काय मागायचं नाही.
करीना लय देखणी आहे का.
देखणे असली म्हणून काय आलं? आला का एवढी चांगली शेळी मी विकत आणली.
करीना जाम भारी आहे का, दिकीला का?
नाही नाही नाही, तसलं नाही. तुला पाहिजे का?
हा पाहिजे म्हणून तर मागतोय ना.
पुढल्या वेळी मी सोबत घेऊन जाईन तुला.
अरे पण करीना सारखी भेटणार आहे का?
अरे मरणाच्या पडल्या तिथे, त्याला काय होते?
पण मला दिकी ही करीना.
अरे नाही नाही, करीना काय घेऊन बसला, मरणाच्या तिथं सगळ्याच पडलेलं आहे एक एकशे एक, याच्यापेक्षा भारी भारी आहे. फक्त 5-10 हजार रुपये घेऊन यायला लागतील बरं का तुला बरोबर.
जमन ना, तू आहे म्हणल्यावर काय काळजी आहे का?
हा मग ये बिंदा, चल. करीना आणि करिश्मा दोन्ही देतो तुला.
बरं मग कधी जायचं?
जाऊ उद्या जाऊ मग.
जातो मग मी, पैशाच नियोजन करतो काहीतरी.
हा कर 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 कर.
काय बाई माणसाला करीना आवडते, कोणती करीना आहे काय नु, घरी आल्यावर करीनाच काढते. कसली करीना आहे काय माहिती. येऊ देच घरी, मग बघते.
काय करते ग?
आला तोय तुम्ही? कसली करीना होती मगाशी?
ते आमचं आणायचं चाललंय.
अयो म्हणजे आणायची बी का आता?
मग काय काय आड झालं आणायला?
अयो म्हणजे मी आवडत नाही आता, करीना आवडायला लागली तुम्हाला?
तू पण आवडती.
हो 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 हो, मग तर अवघडच झालं.
तुला काय झालं बॉम्बला एवढं?
अहो, करीना आणायची म्हणता तुम्ही, कोणती करीना?
मग आणायची, त्यात काय एवढं?
कसली करीना आहे?
ते आमच्या दोघांचं आहे रे.
कसली करीना आहे?
अरे ते आमच्या दोघांचं आहे.
दोघांचं म्हणजे करीना कोणती करीना? पटकन सांगा मला ती कोणती करीना आहे.
अरे आणायचं चाललंय ते, तुला आणल्यावर कळेनच ना कोण आहे ती.
अहो, कोणती करीना?
अरे तू हाणू नको, तुला सांगितलं ना आणल्यावर कळन तुला.
अहो कसली करीना आहे? कोण आणणार आहे तुम्ही घरी? मी असताना पण दुसरी आणायची का?
तुझा आणि तिचा नाही काय संबंध, काय संबंध आहे तुझा आणि तिचा?
मग काय काय चाललंय काय तुमचं? तुम्हाला करीना आवडायला लागली आता. तरी आई म्हणली होती तुझ्या संग लग्न करू नका म्हणून.
अरे पण तुला रडाय काय झालं नेमकं सांगशील का मला?
तुम्हाला करीना आवडायला लागली.
काय खरं नाही गड्या.
आई म्हणत होती वायाला गेलेलं पोरगा नको लग्न करू त्याच्याशी, पण माझाच हट्ट होता, तुम केलं तर लग्न तुमच्याशीच करीन.
अरे मग केलं म्हणून काय झालं, काय केलं म्या?
करीना आणायची तुम्हाला.
मग आणायची, त्यात काय तो एवढं?
मानाशी पडला.
घ्यात काय झालं सांगशील का नाही?
आज करीना आणायची म्हणल्यावर.
चला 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 करीना. अहो वहिनी काय झालं तुम्हाला?
करीना आणायची म्हणते.
आणायची की मग.
चांगली गोष्ट आहे की करीना आणायची.
तेच म्हणलं.
तुम्हाला सांगतो एक नंबर करीना, कडक कडक एक नंबर.
लय भारी, एक नंबर.
ओ भाऊजी तुम्ही पण.
आम्ही पण म्हणजे का, अहो मी पण आणली करीना कालच. <laughs> दो करिश्मा बी आणली.
ती पण दोन.
अयो म्हणजे तुम्ही बी यांच्यासारखेच आहे.
हिला काय झालंय रडायला?
अडचण काय करिश्मा करीना? अहो करीना मला बी आवडती, ह्याला बी आवडती, माझ्या बापाला बी आवडती, अख्ख्या गावाला आवडती.
अहो काय हाय का नाही तुमच्या जिभेला हाडबीड हाय का नाही? करीना सगळ्यांनाच
हाडाचं काय त्याच्यात?
हे आल्यापासून बडबड लावली हिने.
आवडते.
ए तुम्हाला सांगतो वहिनी, करीना आणली ना तुम्हाला बी आवडेल.
हा
<laughs> एक नंबर जबरदस्त, असली बी हटायची नाही, काळी कुळकुळीत दिस.
मला आवडन करीना?
आणि मग
मला कस काय आवडन भाऊजी करीना काही पण कसं म्हणता?
बघा काळी कुळकुळीत आहे, कळकट आहे, पण असू द्या कळकट, हा कामाला बळकट, जबरदस्त.
भारी आहे पण.
कामाला मागं कामाला आणायची का अजून दुसरी?
हा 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 तुम्ही एक काम करा, तुम्ही पण 4-5 हजार द्या, तुमच्या नावाने बी आणतोय एखादी. चांगलं पैसा पाणी पाळून राहावं माणसानी.
40,000 देते मी वर्षाला.
माझं नशीब उडला. मी आज तरी पण करीन आणायची.
फुटलं नाही.
फुटलं नाही, फाळलं नशीब तुमचं. 40,000 वर्षाला चालू झाले तुम्हाला. अक्कल आहे का काय?
ही बाय नाही शानी.
मला 40,000 चालू झाले म्हणजे?
आणि मग बोकाड काय स्वस्त आहे का आता?
म्हणजे तुम्ही काय म्हणताय?
बोकाड, अहो करीनाचं बोकाड 40,000ला जाते.
करीनाचं बोकड?
हा.
म्हणजे बायला बोकड होत?
बाईला बोकाड? अहो बोकाड नाही, करीना बाई नाही, शेळी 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 बॅ शेळी शेळी आणायची.
शिळी?
माझ्या शेळीचं नाव आहे करीना. हा.
आता द्यावा.
आणि ह्यानी ती पाहिली, ह्याला बी करीना म्हणजे माझी शेळी लय आवडली. तो म्हणला मला बी आण, हीच पाहिजे. म्हणलं ही नाही, तुला काष्टीच्या बाजारात जाऊन 4-5 करीना घेऊन येऊ आपण.
असं आहे वय? मग असं सांगायचं की आधीच.
हा.
मग इतक्या होती सांगतोय, तुझ्या तोंडाला आहे का दम?
काय?
मी काय केलंय?
ऐकून फेकून घेत जा ना दुसऱ्यात जरा. लागले लगेच बोखाड वासायला.
मग तुम्हाला तुम्हाला काय वाटलं वहिनी?
मला वाटलं बाई आणायची.
अरे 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 अरे.
अरे.
चला चला चला, यांच्या नादी लागण्याचाच अर्थ नाही.
ती काय म्हणतात ना, बायांचा मेंदू गुडघ्यात असतो, तसाच प्रकार आहे.
अहो यांचं गुडघ्यातून खाली पडला हिचं तर पार. चला तुम्ही वहिनी.
काय नाही शानी. चल.
लई.
जा निघा ना. काय माणसं आहेत बाई.